सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्याला एखाद्या व्यक्तीला जर का वश मध्ये करायचं असेल, एखादी व्यक्ती आपल्यापासून खूप लांब जाते किंवा ती व्यक्ती आपल्या जवळ हवी आहे किंवा आपल्या नवऱ्याला जर का मोहित करायचं असेल, म्हणजे काय संमोहित करायचं असेल, आपल्या वश मध्ये करायचं असेल, तर एक असा मंत्र आहे जो तुम्हाला जी व्यक्ती हवी आहे त्या व्यक्तीवर तुम्ही हे वशीकरण करू शकता. परंतु हाच मंत्र जर का तुम्ही चुकीच्या कामासाठी, चुकीच्या व्यक्तीला वशीकरण करण्यासाठी जर वापरला तर हा मंत्र कधीही काम करू शकत नाही. कुठलेही मंत्र वापरा, परंतु कर्म आणि कष्ट अतिशय महत्वाचे आहेत. ते कधी कोणाला चुकले नाही आणि चुकणार नाही, ही काळ्या दगडावरची रेष आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी अगदी ध्यानात ठेवा, मनात ठेवा, कायमच्या लक्षात ठेवा. तर बघा, एखादा समजा आपण जिथे जॉबला जातो तिथे एखादा बॉस आहे आणि तो बॉस आपलं काहीच ऐकत नाही आणि त्या बॉसला जर का वशमध्ये करायचं असेल परंतु चांगल्या कामासाठी, तर तिथे सुद्धा हा तुम्ही मंत्र वापरू शकता. परंतु नवरा बायकोसाठी अतिशय प्रभावी आहे. तुम्ही तुमचं एखाद्या व्यक्तीवर खूप प्रेम आहे, म्हणजे ती व्यक्ती त्या व्यक्तीबरोबर तुम्हाला लग्न करायचं आहे, परंतु व्यक्ती काही ऐकत नाही, काही ऐकून घ्यायला तयार नाही आणि त्यामुळे त्या व्यक्तीला तुम्हाला वश मध्ये करायचं आहे, त्या व्यक्तीसाठी हा मंत्र तुम्ही वापरू शकता. अतिशय प्रभावी मंत्र आहे. शिवाय तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या नवऱ्याचं बाहेर कुठेतरी अफेअर चालू आहे आणि तुमचं काही ऐकत नाही, तर तुम्हाला पुन्हा त्याला मोहित करायचं असेल, म्हणजे तुमचं अट्रॅक्शन पॉवर जी तुमची आहे ती तुम्हाला वाढवायची आहे. ज्या वेळेला तुम्ही अट्रॅक्शन पॉवर वाढवता त्यावेळेला समोरची व्यक्ती अट्रॅक्ट होते. बघा, ऋषीमुनी असतात किंवा महापुरुष असतात, ते बघा काय करतात, तर आपल्याला एखादी गोष्ट सांगत असताना आपण मंत्रमुग्ध होतो आणि त्यांची ती गोष्ट ऐकत राहतो. आपल्याला असं वाटतं ह्यांचं बोलणं कधीही संपू नये आणि मला कधीही ऐकायचं बंद व्हायचं नाही, म्हणजे कंटिन्यू मला ह्यांचं बोलणं ऐकत राहायचं आहे. म्हणजे काय, तर आपण मोहित होतो. त्यांनी सुद्धा काही ना काहीतरी कुठले ना कुठले तरी मंत्र इतक्या वेळेला बोललेले असतात, इतके ते मंत्र जागरूक केलेले असतात, त्याने त्यांचा तो जो मंत्र आहे, त्यांची जी वाणी आहे ही पवित्र होत असते आणि त्या पवित्र वाणीवर आपण मोहित होत असतो. तुम्हाला कळलं का मला काय म्हणायचं आहे? एखादी व्यक्तीला ज्या वेळेला आपण बघतो त्यावेळेला अगदी मोहित होऊन जातो, त्या व्यक्तीकडे सतत पाहावं, सतत पाहावं, त्या व्यक्तीने काहीतरी बोलावं, काहीतरी ऐकावं असं आपल्याला वाटत असेल, त्यावेळेला ती व्यक्ती, त्या व्यक्तीकडे आपण मोहित झालेलो असतो. असं मी तुम्हाला उदाहरण दिले, तुम्हाला कळलं असेल मला काय म्हणायचंय. तर आता वशीकरण कसं करायचंय, कधी करायचंय, कोणावर करायचंय, कशासाठी करायचंय? तुम्ही तुमच्या पुन्हा प्रेमासाठी हा वशीकरण करू शकता. तुम्ही गेलेल्या प्रेमासाठी, तुम्ही तुमचं प्रेम तुमच्यापासून खूप लांब गेलेलं आहे किंवा एखाद्या व्यक्तीला तुमच्याकडे अट्रॅक्ट करून घ्यायचं आहे, अशा कामासाठी तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. तुमच्या पतीसाठी, तुमच्या एखाद्या आवडत्या व्यक्तीसाठी तुम्ही हा मंत्र वापरू शकता. हा मंत्र पूर्ण दिवस कितीही वेळेला अगदी कायम जरी हा मंत्र म्हटला तरीही चालेल. अतिशय प्रभावी मंत्र आहे आणि समोरच्या व्यक्तीला मोहित करतो. वशीकरणाचा मंत्र आहे. तर काय मंत्र आहे बघा. आपल्याला जर का असं वाटत असेल की एखादा व्यक्ती आपल्या वशमध्ये व्हावा, त्यावेळेला रोज एक मंत्र म्हणा किंवा अगदी त्याला आठवून जरी हा मंत्र म्हटला तरीही चालेल. ओम क्लीम कामदेवाय नमः, ओम क्लीम कामदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र बरेच लोक मला सांगतात की मंत्र तुम्ही स्क्रीनवर या, परंतु मी पूर्ण व्हिडिओ करते आणि त्यानंतर विसरून जाते, परंतु आज मी नक्कीच लक्षात ठेवते आणि हा मंत्र तुम्हाला स्क्रीनवर देण्याचा नक्कीच प्रयत्न करते. ओम क्लीम कामदेवाय नमः, ओम क्लीम कामदेवाय नमः, ओम क्लीम कामदेवाय नमः. तुम्हाला ज्या वेळेला एखादा मंत्र कळत नाही त्यावेळेला पुन्हा व्हिडिओ थोडासा पाठीमागे घ्यायचा आणि तो मंत्र व्यवस्थित ऐकायचा, कारण मला माहितीये माझी बोली एकदम क्लिअर आहे आणि ती समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचते. त्यामुळे तुम्ही मंत्र व्यवस्थित ऐकून घ्या, चुकीचा मंत्र लिहू नका किंवा बोलू नका आणि त्याचा प्रयोग सुद्धा करू नका. त्यामुळे व्हिडिओ मागे घेऊन पहा आणि पुन्हा व्यवस्थित व्यवस्थित हा व्हिडिओ मंत्र ऐका आणि त्यानंतर त्याचा वापर करा. ओम क्लीम कामदेवाय नमः म्हणजे काय, कामदेव असे आहेत की बघा आपलं म्हणजे असं म्हटलं जातं की आपली अट्रॅक्शन जी पॉवर आहे ही वाढतं. म्हणजे काय, कामदेव आणि देवी रतीचं काय काम होतं ती तर ह्या निसर्गातून नवीन जीव तयार करण्याची जी शक्ती असते, म्हणजे मोहित करून ठेवण्याचं काम हे दोघांचं होतं. त्यामुळे ओम क्लीम कामदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करा आणि समोरच्या व्यक्तीला मोहित करा आणि ती व्यक्ती मोहित झाली की तुम्ही त्या व्यक्तीशी लग्न करू शकता. तुम्हाला त्या व्यक्तीपासून सुख समाधान मिळू शकतो. तुम्ही तुमचं बोलणं, तुमचं म्हणणं त्या व्यक्तीला पटवून देऊ शकता. तुमच्या एखाद्या बॉसला तुमचं म्हणणं पटवून द्यायचं असेल तर ते सुद्धा चालेल. ओम क्लीम कृष्णाय नमः जास्तीत जास्त वेळेला जप करा. रात्री झोपताना एखाद्या व्यक्तीला आठवा आणि तो झोपायच्या आधी सुद्धा तुम्ही हा मंत्र बोला. जितकी जास्त वेळेला हा मंत्र तुम्ही बोलतील तितक्या जास्त वेळेला हा मंत्र तुम्ही वापरण्यासाठी वापरू शकता किंवा त्याचा प्रभावी फळ तुम्हाला मिळू शकतो. प्रभावी मंत्र आहे, तुम्हाला अतिशय सुंदर फळ मिळेल. परंतु ओम क्लीम कृष्णाय नमः जास्तीत जास्त वेळेला म्हण करा आणि तुमच्या आवडत्या व्यक्तीला नक्कीच वशमध्ये करून घ्या. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.